आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि हा दिवस आहे तो म्हणजे एक्झिट पोल्सचा दिवस. आज पाच राज्यांचे एक्झिट पोल आलेले आहेत. पाच राज्यांचा कौल हा अकरा तारखेला लागणार आहे, पण त्याचे एक्झिट पोल आपल्या हाती आले आहेत आणि म्हणून आपण आज हेच एक्झिट पोल बघणार आहोत. बघा, पाच राज्यांचा कौल नेमका काय आहे. नोटबंदीचा कौल हा पंतप्रधान मोदींच्या बाजूने गेल्याचं आपल्याला बघायला मिळतं. या एक्झिट पोल्सवरून चार राज्यांमध्ये भाजपची सत्ता येण्याची दाट शक्यता आहे. uttarpradesh, uttarakhand, GOA आणि MANIPUR मध्ये कमळ फुलणार असंच सध्याचं चित्र आहे. तर पंजाबमध्ये काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेत येण्याचं चिन्ह दिसतंय. काँग्रेस अकाली दलाची सत्ता ही पंजाबमध्ये खालसा करू शकतं, पण उरलेल्या चार राज्यांमध्ये भाजपचा करिश्मा चालेल आणि भाजपची सत्ता या चार राज्यांमध्ये येईल असंच सध्याचं चित्र आहे. एक्झिट पोल तरी सध्या हेच आपल्याला सुचवत आहेत आणि म्हणून आपण हे एक्झिट पोलचे आकडे सुद्धा बघणार आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आपल्याला बघायच्या आहेत. प्रत्येक राज्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. आपण उत्तर प्रदेशपासून सुरुवात करूया आणि उत्तर प्रदेशचे आकडे सुद्धा बघूयात. पण बघा, उत्तर प्रदेशमध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे सध्या समोर येत आहेत. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी सत्ता गमावणार असं सध्या दिसतंय. भाजप नंबर एकचा पक्ष ठरेल. सत्तेच्या चाव्या या मायावतींच्या हातात जातील, म्हणजे सत्तेच्या चाव्या या बसपाच्या हातात जातील आणि म्हणून मग जर असं घडलं तर भाजप आणि बसपा एकत्र येणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अखिलेश यादव आणि राहुल गांधी हा जो एक प्रयोग होता, हा प्रयोग फसल्याचं चित्र सध्या उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. uttarpradesh देशातलं सगळ्यात मोठं राज्य आणि म्हणून या राज्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बघा, uttarpradesh राज्याची निवडणूक ही इतकी का महत्त्वाची आहे? उत्तर प्रदेशची निवडणूक ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी तर महत्त्वाची आहे, पण राज्यसभेमध्ये जे संख्याबळ आहे ते सध्या विरोधकांचं जास्त आहे, सत्ताधाऱ्यांचं कमी आहे आणि म्हणून जर भाजप उत्तर प्रदेशची निवडणूक जिंकली तर राज्यसभेतलं भाजपचं संख्याबळ वाढू शकतंय आणि म्हणून उत्तर प्रदेशची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहिलेत. आता आपण हा आकड्यांचा खेळ बघूया. बघा, उत्तर प्रदेशचे आकडे, या एक्झिट पोलचे आकडे नेमके काय सांगतायत. वेगवेगळे एक्झिट पोल आहेत म्हणून आपण सुरुवातीला पाहूयात उत्तर प्रदेशच्या या एक्झिट पोलचे आकडे. बघा, चार एक्झिट पोल आहेत. या चार एक्झिट पोलचे आकडे आपण बघतोय.
एबीपी आणि सी एस डी एसचे आकडे जर आपण पाहिले, uttarpradesh चारशे तीन जागा एकूण उत्तर प्रदेशच्या आहेत. एबीपी सी एस डी एसनी भाजपला एकशे चौसष्ट ते एकशे शहात्तर जागा दाखवल्या आहेत. सपा आणि काँग्रेस आघाडीला एकशे छप्पन्न तर एकशे एकोणसत्तर जागा आहेत. बसपा साठ ते सत्तर जागा, म्हणजे जे किंग मेकर आहेत ती बसपा ठरू शकते, इतरांना दोन ते सहा. हे एबीपी सी एस डी एसचे आकडे आहेत. इंडिया टीव्ही आणि सी वोटरचे आकडे बघा. भाजप एकशे पंचावन्न एकशे सदुसष्ट, सपा काँग्रेस एकशे पस्तीस एकशे सत्तेचाळीस, बसपा एक्क्याऐंशी ते त्र्याण्णव आणि इतरांना आठ ते वीस. म्हणजे सध्याचे आकडे जर आपण पाहिले तर प्रत्येक पोलमध्ये भाजप नंबर एकचा पक्ष आहे. India news M C R एकशे पंच्याऐंशी भाजप, एकशे वीस सपा काँग्रेस, नव्वद बसप आणि आठ इतर. तर टाइम्स नाव आणि व्ही एम आरचा जो पोल आहे एक्झिट पोल, त्यात एकशे नव्वद ते दोनशे दहा भाजप, एकशे दहा एकशे तीस सपा काँग्रेस आणि सत्तावन्न ते चौऱ्याहत्तर बसपा, आठ इतर. हे सध्याचे एक्झिट पोल्सचे उत्तर प्रदेशचे आकडे आहेत आणि म्हणून हे आकडे सध्या महत्वाचे आहेत, कारण या आकड्यांमध्ये नंबर एकचा पक्ष हा भाजप आहे. म्हणजे सध्याचे सत्ताधारी समाजवादी पार्टी यांना आपली सत्ता गमवावी लागणार आहे, हेच या सध्याच्या आकड्यांवरून आपल्याला बघायला मिळते. आपण प्रत्येक राज्याबद्दल बोलणार आहोत. सुरुवात आपण उत्तर प्रदेशपासून केली आहे. याचबद्दल बोलायला माझ्याबरोबर आपल्या स्टुडिओमध्ये maharashtra वनचे कार्यकारी संपादक ashishjadhav आहेत. आशिष, आपण या निवडणुकीबद्दल अगोदर सुद्धा बोललोय. ज्यावेळेस मतदान झालं, उत्तर प्रदेशचं मतदान हे सात फेजेसमध्ये झालं. या सात फेज नंतर आता हे एक्झिट पोल समोर येत आहेत. प्रत्येक एक्झिट पोलमध्ये भाजपचं कमळ उत्तर प्रदेशमध्ये फुलेल असं दिसतंय. सव्वीस वर्षांनंतर मग भाजपची सत्ता ही युपीमध्ये येणार आहे. कसं बघायचं या एक्झिट पोल्सकडे?
विनायक, एक्झिट पोलमधून जे एक चित्र भाजपसाठी उभं राहिलेलं आहे त्यामध्ये भाजपची सरशी झालेली आहे. एक गोष्ट खरी आहे की उत्तर प्रदेशवर भाजपनं नको तितकं जास्त लक्ष दिलं होतं. याचं कारण जसं तू म्हणालास की राज्यसभेच्या जागा, राज्यसभेमध्ये मोदी सरकारला बहुमत नाही म्हणून महत्त्वाची विधेयकं ही राज्यसभेमध्ये खितपत पडतात आणि त्याचा मोठा फटका हा सरकारच्या कामगिरीवर होतो. आणि म्हणूनच राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, या दोघांनीही उत्तर प्रदेशच्या प्रचारात ठाण मांडलं. भाजपनं पंचेचाळीस कोटी खर्च करून असं म्हणतात की आठशे सभा तिथं घेतल्या, छोट्या मोठ्या रोड शोज केले. स्वतः वाराणसीच्या रोड शोमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आपण बघितलं कशा पद्धतीनं प्रत्येकाकडं मताचं दान मागत होते. यावरनं आता एक बाब स्पष्ट झालेली आहे, जर का अशा पद्धतीनं तिथं भाजपला यश मिळत असेल तर भाजपनं सुद्धा जाणीवपूर्वक सोशल इंजिनिअरिंग हे केलेलं आहे. खास करून यादव विरोधी मतं जी आहेत सपाची ती आपल्याकडं वळवण्याचा एक चांगला प्रयत्न तिथं केलेला आहे, त्यामध्ये त्यांना यशही दिसत आहे. विशेष म्हणजे हिंदू मतांचं दृढीकरण हे होत नाही असं आपण जो म्हणतो तो समज उत्तर प्रदेशामध्ये भाजपनं खोटा पाडलेला दिसतोय. हिंदू मतांचं दृढीकरण म्हणजे एका बाजूनं हिंदू मतं ही मोठ्या प्रमाणात शिफ्ट झालेली आहे आणि ती शिफ्ट झालेली मतं ही भाजपला मिळताना दिसत आहेत. असं जरी असलं तरी बसपाच्या मायावती यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
राईट,
थोड्याच वेळापूर्वी बी बी सीशी बोलताना मुख्यमंत्री अखिलेश यादव असं म्हणाले की मायावतींची सुद्धा वेळ पडली तर आम्ही त्यांची मदत घेऊ. याचा अर्थ असा आहे की जर का देशातले सर्व वरिष्ठ सेक्युलर नेते हे एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं निवडणूक पूर्व जरी नाही तरी निवडणुकीनंतर मायावतींनी सपाबरोबर काँग्रेसबरोबर हातमिळवणी करावी आणि जी मॅजिक फिगर आहे दोनशे एक किंवा दोनशे दोनची ती पार करण्यास सपा आणि काँग्रेसला मदत करावी असा प्रयोग झाला तर.
एक्झॅक्टली,
पण सध्या तरी असं दिसतंय की ना आधी दोनदा असा प्रयोग झालेला आहे. मायावती कदाचित वेळेची नजाकत बघत भाजपला पाठिंबा देऊ शकतात आणि भाजपची सत्ता उत्तर प्रदेशमध्ये येण्याची दाट चिन्ह दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठल्याही कुठल्याही वेळेस किंवा कुठल्याही परिस्थितीत उत्तर प्रदेशची सत्ता जाऊ देणार नाही, ती भाजपकडे खेचून आणतील असं आत्ता तरी सांगावंसं वाटतंय.
ॲब्सोल्युटली. आणि सध्याचं चित्र जर आपण हे आकडे जरी पाहिले तरी हे आकडे सुद्धा आपल्याला आशिष तेच सांगतायत. जर सगळे आपण हे एक्झिट पोल पाहिले तर या चारही एक्झिट पोल्समध्ये सध्या भाजप हा नंबर एकचा पक्ष दाखवलेला आहे. पण जो फॅक्टर बसपाचा एक की फॅक्टर जो तुम्ही मांडलात, पण त्याबरोबर या सगळ्या निवडणुकांमध्ये चित्र असं होतं, समाजवादी पार्टी काँग्रेस विरुद्ध भाजप, पण यात सुद्धा अखिलेश राहुल ही एक जोडी होती, युपी के लडके असं एक कॅम्पेन सपा आणि काँग्रेसनी केलं होतं आणि दुसऱ्या बाजूला होते ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी अमित शहा ही एक जी फॉर्मिडेबल एक सॉलिड टीम आहे तीच या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये दिसली. अखिलेश राहुल मग यांचा करिश्मा हा चालला नाही, कारण अखिलेश यादव यांना मग हा मोठा सेटबॅक बसेल.
अगदी बरोबर आहे विनायक. खरं तर अखिलेश आणि राहुलचा प्रयोग फसलेला आहे. खास करून पहिल्या तीन फेजेसमध्ये म्हणजे पहिल्या तीन टप्प्यामध्ये सपा काँग्रेसला बऱ्यापैकी आघाडी मिळाली होती, पण चौथ्या फेजपासून म्हणजे चौथ्या टप्प्यापासून मात्र पारडं पूर्णतः भाजपच्या बाजूनं झुकलं. त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात मायावतींच्या बसपाला सुद्धा यश मिळालं हे सांगावंसं वाटतंय. कारण जे ट्रेंड्स दिसायला लागले होते तिसऱ्या फेजपासून ते भाजपकडे झुकतायत असं स्पष्टपणे जाणवत होतं आणि उत्तरोत्तर जी एक्झिट पोल आले किंवा ओपिनियन पोल आले त्यामध्ये सुद्धा हे आपल्याला दिसलं की भाजपची सरशी झाली आहे असं सांगण्यात येत आहे. मला असं वाटतं की एकशे पाच जागा ज्या काँग्रेसला सोडल्या गेल्या त्या काँग्रेसच्या ताकदीपेक्षा जास्त सोडल्या गेल्या आणि त्याचा मोठा फटका हा समाजवादी पक्षाला बसेल असं आधी बोललं जात होतं, ते आता एक्झिट पोलमधून दिसतंय.
अगदी
कदाचित उद्या समाजवादी पार्टीकडून असं सांगितलंही जाईल की आमची ती एक मोठी चूक होती, आम्ही काँग्रेसला त्यांच्या ताकदीपेक्षा जास्त जागा सोडल्या आणि असं दिसतंय आहे. कारण काँग्रेसचा जो प्रतापगड, अमेठी, सुलतानपूर, रायबरेली हा जो पट्टा आहे इथल्या जागा त्यांना मिळणं आवश्यक होतं, त्या दिल्या, पण इतरत्र ज्या काँग्रेसला जागा वाढून मिळाल्या त्याचाही फटका बसला.
पारंपरिक मतांचं.
आणि जसं तू म्हणालास की हे दोघं यू पी के लडके हे कॉम्बिनेशन चाललं नाही, कारण केवळ रोड शो करून सभा करून होत नाही, तर पक्ष संघटनेचं बळ तुमच्या प्रचाराला मिळा मिळायला लागतं आणि ते मिळालं नाही.
हम्म
म्हणजे सपाचं बळ सपाला होतं, पण काँग्रेसची पक्ष संघटनाच नसल्यामुळं ते बळ प्रचारात काँग्रेसचं उतरलं पाहिजे होतं, ते दिसलं नाही. आणि त्याचा मोठा सेटबॅक हा समाजवादी पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल या आघाडीला बसलेला आहे आणि तिथंच भाजपनं मात केली असंही सांगावंसं वाटतं. पण पुन्हा एकदा मायावती हा की फॅक्टर आहे. मायावतींची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे, कारण मायावतींना कोणती मतं मिळाली याचं जर का राजकीय निरीक्षक किंवा अभ्यासक अभ्यास करत असतील तर त्यात एक लक्षात येतं आहे की मायावतींना जी मतं मिळाली ती पारंपरिक वोट बँक जी मायावतींची आहे ती तर फुटलेलीच होती, कारण ती भाजपमध्ये विखुरल्या गेली किंवा इतरत्र विखुरल्या गेली. पण मायावतीनं जी मतं मिळवली असतील ती कोणाची, तर ती काँग्रेसची मिळवली का, ती सपाची मिळवली का, अँटी यादव मतं जी आहेत ती मायावतींकडे वळली का, किंवा मुस्लिम मतं ही मायावती आणि सपामध्ये विभागली गेली का, असं बरंचसं ॲनालिसिस हे बाहेर यायचं आहे आणि ते निकालानंतर येईल.
एक्झॅक्टली.
त्यामुळं अजूनही उत्तर प्रदेशमध्ये एक बाब नक्की आहे आता की भाजपची सरशी झालेली आहे, पण सरकार भाजपचंच येईल का याविषयी जो काही अंतिम निर्णय घ्यायचा जो अधिकार आहे तो मायावतींचा राहणार आहे. मायावती आपलं मत कोणाच्या पारड्यात टाकतात त्याचं सरकार उत्तर प्रदेशमध्ये येऊ शकतं हे या क्षणाला सांगावंसं लागेल.
एक्झिट पोलचे आकडे अनेक गोष्टी सांगतात, पण एक्झिट पोल हे चुकीचे सुद्धा ठरू शकतात. You never know, काहीही होऊ शकतं. पण अकरा तारीख ही अत्यंत महत्वाची आहे. आपण पहिलं एक अत्यंत मोठं राज्य पाहिलं, कारण या उत्तर प्रदेशवरून देशाची राजकीय गणितं सुद्धा बदलणार आहेत, म्हणून uttarpradesh हा सगळ्यात महत्वाचं राज्य होतं. यानंतर आपण दुसरं राज्य बघूया. दुसरं राज्य आहे एक अत्यंत महत्वाचं आणि ते म्हणजे पंजाबचं राज्य. बघा, पंजाबमधले काय महत्वाचे सध्या मुद्दे समोर येत आहेत. पंजाबमध्ये भाजप आणि अकाली दल सरकार खालसा होण्याची शक्यता आहे. पंजाबमध्ये काँग्रेसची सत्ता येणार हे सध्या तरी दिसतंय. आम आदमी पार्टी ह्या क्रमांक दोनचा पक्ष ठरेल असंच सध्याचं पंजाबचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. पण मोठा धक्का हा अकाली दल आणि भाजपला पंजाबमध्ये बसू शकतोय, कारण जी सत्ता अकाली दलाची होती ही सत्ता आता खालसा होणार आहे आणि तिकडे काँग्रेस पुनरागमन करेल, कमबॅक करेल अमरिंदर सिंग यांचं काँग्रेस, हेच सध्याचं चित्र आहे. आपण पंजाबच्या आकड्यांवर नजर टाकूया. बघा, पंजाबचे एक्झिट पोल नेमके काय सांगतायत. पंजाबचे जर आकडे आपण पाहिले डिवायडेड आकडे आहेत खरं तर. A B P C S D S Bhajpa Akali दलचे आकडे सगळ्या पोलमधले बघा, डबल डिजिट्स हे फक्त एकाच एक्झिट पोलमध्ये आहेत, बाकी दहाच्याही खाली जागा या भाजपा अकाली दलाला आहेत. म्हणजे अक्षरशः धुळधाण आहे भाजपा आणि अकाली दलची पंजाबमध्ये. पण A B P C S D S मध्ये काँग्रेसला सहासष्ट जागा आहेत, आपला सत्तेचाळीस जागा आहेत. इंडिया टीव्ही सी वोटरमध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस एक एक्केचाळीस ते एकोणपन्नास, पण आपला जास्त जागा आहेत एकोणसाठ ते सदुसष्ट. इंडिया टुडे ॲक्सिसमध्ये काँग्रेसकडे जास्त जागा आहेत बासष्ट ते एकाहत्तर, तर आपला बेचाळीस ते एक्कावन्न. आणि न्यूज ट्वेंटी फोर आणि टुडे चाणक्यच्या सर्वेमध्ये दोघांनाही समान जागा सध्या दाखवलेल्या आहेत. त्यामुळे एकूण आपण पाहिलं तर पंजाबचं चित्र सुद्धा कधी काँग्रेस कधी आप हेच आपल्याला या एक्झिट पोलमधनं सध्या समोर येत आहे. पण एकूण जर पाहिलं तर काँग्रेस ही पंजाबमध्ये बाजी मारू शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकाली दल हे या पंजाबमधनं सध्या खालसा होणार या हेच सध्या या आकड्यांवरून दिसतंय. आशिष, या पंजाबच्या चित्राकडे कसं बघायचं? कारण अकाली दलाविरुद्ध इतकी मोठी अँटी इन्कम्बन्सी, म्हणजे इतक्या एकशे सतरा एकूण जागा आहेत, या एकशे सतरा पैकी जर दहा जागा सुद्धा अकाली दल भाजपला मिळाल्या नाहीत किंवा मिळवत्या मिळवता आल्या नाहीत, सगळ्यात मोठं अपयश आहे.
उडता पंजाब, खरं तर सत्ताधारी अकाली दलसाठी उडता पंजाब जे कॅम्पेन झालं त्याचा मोठा फटका बसला. कारण एक तर अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि शीख मतं जी पारंपरिक मतं आहेत अकाली दलाची ती विखुरली गेलेली आहे. कॅप्टन अमरिंदर सिंग असेल किंवा नवज्योत सिंग सिद्धू असेल यांचा एकत्रित परिणाम असा झाला की पंजाब हे एकमेव आशेचा किरण काँग्रेससाठी आहे आणि तिथं आता सत्ता येऊ शकते. जे इनपुट्स पंजाबमधून येत आहेत other than the exit poll ते असे आहेत की तिथे काँग्रेसची सत्ता ही एक हाती येऊ शकते.
हम्म
कारण जर का काँग्रेसच्या जागा वाढल्या तरीसुद्धा आपच्या जागा न वाढता इतर जे आहेत छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष यांच्या जागा मोठ्या प्रमाणात वाढू शकतात आणि त्याचा फायदा हा काँग्रेसला सत्ता स्थापनेमध्ये होऊ शकतो. पण जसं तू म्हणालास की अकाली दल भाजप युतीला मोठा फटका बसला, हो तिथं भाजपचे केवळ चार आमदार होते आधी, त्यातला एक मंत्री होता आणि सर्व सरकार हे प्रकाशसिंग बादल यांचं होतं.
बादल यांचं
पण बादल पिता पुत्रांच्या विरोधात जो रोष पंजाबच्या शीख धर्मियांमध्ये सुद्धा होता तो इतका होता की तिथली युवा पिढी गेल्या दहा वर्षामध्ये ड्रग्सच्या आहारी गेली, बेरोजगार झाली, कुठलीही आशेचा किरण किरण हा अकाली दलाच्या सरकारमधून त्यांना दिसला नाही. निराश झालेला जो तरुण आहे या तरुणाईनं मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा मार्ग निवडला, त्यातले काहींनी हा आपचा मार्ग निवडला, कारण आपचे चार ते पाच खासदार पंजाबमध्ये आहेत, त्याचाही एक फायदा आपला झाला.
खासदार आहेत,
पण जसा प्रचार सुरू झाला निवडणुकांच्या निमित्तानं तिथं काँग्रेसनं बाजी मारली आणि नवज्योत सिंग सिद्धू याची मदत जेव्हा काँग्रेसला लाभली तेव्हा काँग्रेस क्लिअर कट विनर राहील हे मानलं जात होतं आणि तेच आता एक्झिट पोलमधून दिसतंय. पण पुन्हा तेच की जसं ॲन्युअल बजेट जे मोदी सरकारने मांडलं त्याच्या वेळेस ज्या निवडणुका झाल्या होत्या ती पंजाबची आणि GOA ची निवडणूक होती आणि इतरत्र मात्र बजेटचा फायदा हा भाजपला झालेला दिसतो, जो uttarpradesh मध्ये झालेला दिसतोय. पंजाबमध्ये बजेटचा तितकासा परिणाम जाणवला नव्हता, कारण पंजाब हे मुळात सधन असं राज्य आहे आणि तिथं शेतकऱ्यांना देण्यासारखं फारसं या सरकारकडेही नाही, कारण तिथला शेतकरी सुद्धा सधन आहे आणि त्याचा कुठलाही फायदा हा भाजपला तिथं दिसलेला नाही.
हम्म सधन आहे.
म्हणून तोही एक मोठा सेटबॅक इतर राज्यांच्या तुलनेत पंजाबमध्येच का बसावा, तर त्याचं हे कारण आहे. आणि तिथं जी नकारार्थी भावना मतदारांमध्ये होती त्यामुळं काँग्रेसचा फायदा झालेला दिसतोय. पण काँग्रेसचं एका राज्यात का होईना सरकार येऊ शकतं या पाच राज्यांमध्ये, हीच एक जमेची बाजू आहे.
ॲब्सोल्युटली. आणि काँग्रेससाठी ही एक जमेची बाजू खरंच मोठ्या प्रमाणावर असेल, कारण एक राज्य हातातलं, दोन राज्य कदाचित uttarakhand आणि MANIPUR सारखी राज्य जर गमावली ॲटलिस्ट काहीतरी आपल्या हातात असावं म्हणून ही पंजाबचं चित्र बघायला मिळते. पण यानंतर आपण जरा बाजूलाच जाऊया आणि ते म्हणजे uttarakhand मध्ये. uttarakhand ची नेमकी काय परिस्थिती आहे ती सुद्धा आपण जाणून घेऊया. बघा, हरीश रावत यांचं सरकार टिकवणार, ते टिकवणार की नाही टिकवणार याबद्दल अनेक चर्चा झाल्या. पण एक्झिट पोलचे आकडे काय सांगतायत तर uttarakhand मध्ये काँग्रेसची सत्ता जाणार आहे, भाजपला तिकडे स्पष्ट बहुमत मिळेल, हेच सध्याचं चित्र uttarakhand चं येतंय. बघा, uttarakhand मध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये एक वेगळी राजकीय परिस्थिती सुद्धा आपण पाहिलेली होती. राष्ट्रपती राजवट सुद्धा आलेली होती. केंद्राच्या केंद्र सरकारने ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला असंही झालं होतं. हरीश रावत पुन्हा सत्तेत आले आणि आता या निवडणुकांमध्ये मात्र काँग्रेसची सत्ता uttarakhand मधनं जाऊ शकते हेच आपल्याला सध्या बघायला मिळतंय. बघा, uttarakhand चे आकडे एक्झिट पोलचे काय आहेत त्यावर आपण एक नजर टाकूया. हे तिसरं राज्य आहे uttarakhand. uttarakhand चे हे दोन एक्झिट पोल आले, ते म्हणजे इंडिया टीव्ही सी वोटरचा आणि न्यूज ट्वेंटी फोर आणि टुडे चाणक्यचा. इंडिया टीव्ही सी वोटरमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे एकोणतीस पस्तीस एकोणतीस पस्तीस दोन्ही पक्षांना, भाजपला आणि काँग्रेसला समान जागा दाखवल्या आहेत. पण न्यूज ट्वेंटी फोर आणि टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलमध्ये भाजप पुढे गेलेली आहे, त्रेपन्न जागा भाजपला मिळतील असं सध्याचं चित्र आहे आणि पंधरा जागा या काँग्रेसला मिळतील हे सध्याचं चित्र uttarakhand चं आहे. आशिष, uttarakhand मध्ये जसं मी म्हटलं काही महिन्यांपूर्वी एक वेगळी राजकीय परिस्थिती होती आणि आत्ता एक वेगळं राजकीय चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. ज्यावेळेस केंद्र सरकार या uttarakhand मध्ये ढवळाढवळ करत आहे असं जेव्हा बोललं गेलं, एक वेगळा रोष आपल्याला बघायला मिळाला होता. पण आत्ता मतदारांनी जे मतदान केलंय हे एक्झिट पोलचे आकडे काही वेगळंच सांगतायत.
विनायक, uttarakhand मध्ये जे मुख्यमंत्री आहेत हरीश रावत, हे म्हणजेच काँग्रेस आहे. त्यांना इतर काँग्रेस नेत्यांचा दिल्लीतून असेल किंवा त्यांच्या राज्यातून असेल पाहिजे तितका सपोर्ट मिळालेला नाही.
One man show.
कारण काँग्रेस पक्ष हा uttarakhand मध्ये लढताना एक जिन्सी होऊन किंवा एकत्रितरित्या असा भाजपच्या विरोधात लढला नाही. आणि दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की uttarpradeshच्या बाजूला म्हणजे वरच्या दिशेला हा uttarakhand आहे, जिथं मेजॉरिटी ऑफ the voter हा हिंदू आहे आणि तो कर्मठ हिंदू आहे. त्याचाही एक फायदा हा भाजपला होऊ शकतो, तो दिसतोय. हरीश रावत यांची स्वतःची इमेज एक लढाऊ बाण्याची जरी असली तरी पक्षाची मदत नसेल तर तिथं लढाऊ बाण्याचा माणूससुद्धा हरतो, हे या एक्झिट पोलमधून uttarakhand मध्ये दिसतंय. हरीश रावत यांचं सरकार जाणार हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. भाजप इतरांची मदत घेऊन सरकार स्थापन करू शकतो असेही इनपुट्स मिळतात. त्यामुळं काँग्रेस पुन्हा एकदा uttarakhand मधली मिळवलेली सत्ता गमावणार हेच दिसतंय आणि भाजपचं कमळ हे uttarakhand मध्ये पुन्हा उम फुलणार हेच त्यानिमित्तानं सांगावंसं वाटतं.
पण हा प्रॉब्लेम काँग्रेसचा सगळ्यात मोठा होणार आहे, कारण एकीकडे uttarakhand जाणार आहे, दुसरीकडे MANIPUR सुद्धा जाण्याची शक्यता आहे, तिसरीकडे जर पाहिलं तर फक्त पंजाबमध्ये एक यश मिळताना बघायला मिळतंय, GOA मधली परिस्थिती सुद्धा काही वेगळी असू शकते अशीच सध्याचे हे आकडे आपल्याला सांगतायत. जरी गेन भाजपला असला मग पुन्हा एकदा काँग्रेस हे लुझिंग साईडवरच आहे. काँग्रेस देशात इतर राज्यांमध्ये वाढतानाचं चित्र बघायलाच मिळत नाहीये.
याला काँग्रेसच जबाबदार आहे. नोटबंदीचा फटका हा सामान्य लोकांना बसला, पण नोटबंदीचा फटका ज्या सामान्य लोकांना बसला त्यांना या फटक्याची जाणीव कमी करून देण्यात काँग्रेस कमी पडली.
बरोबर आहे,
म्हणून तर काँग्रेसवरती आधीपासून टीका व्हायची ना की तुम्ही संसदेत काही कराल पण जोवर तुम्ही रस्त्यावर उतरून नोटबंदीच्या विरोधात आंदोलन करणार नाही, ते लोकांना पटवून देणार नाही, तोवर त्या लोकांमधले तुमचे मतदार तुम्हाला मतदान करणार नाहीत. आणि इथं काँग्रेस कमी पडलेली आहे. या पाचही राज्यांच्या निवडणुकांकडे जर का आपण बघितलं तर प्रचार जसा वाढत गेला किंवा निकालाच्या दिशेने येत गेला, मतदानाच्या दिशेने येत गेला, तसं तसा गेन किंवा सरशी ही भाजपची झालेली आहे. का झाली तर नोटबंदीचा जो इम्पॅक्ट किंवा इफेक्ट होता तो कमी व्हायला लागला. जुन्या नोटा ह्या चलनात नव्हत्या, त्यामुळे काँग्रेस किंवा इतर पक्षांकडं काही वाटायला पण नव्हतं. जे एक मनी पॉवर मनी पॉवर आपण म्हणतो त्याचाही फायदा हा भाजपलाच कमी जास्त प्रमाणात झाला, तो इतर पक्षांना झालाच नाही. त्यामुळं काय झालं की या पाच निवडणुकांसाठी आता काँग्रेस म्हणेल, काँग्रेस हा आरोप आधी करते, आता तर ती अधिक जोमाने करेल की नोटबंदीचा निर्णय हा पाच राज्यांच्या निवडणुका लक्षात घेऊनच मोदी सरकारनं घेतला आणि त्याचा फायदा हा मोदी सरकारला झालेला दिसतोय, म्हणजे भाजपला झालेला दिसतोय.
राईट.
प्रश्न असा आहे, बाय हुक ऑर क्रुक, साम दाम दंड भेद मंत्र यंत्र सगळ्यांचा वापर करून भाजप जरी सत्ता मिळवत असेल तरी हे करण्या वाचून काँग्रेसला आधी कोणी रोखलं होतं का, अशी भावना सामान्य माणसांमध्ये दिसते आहे. आणि इथंच मोदी फॅक्टर आपल्याला कामात येताना दिसतोय की मोदींनी हे लोकांना पटवून दिलेलं आहे, बाय हुक ऑर कुक सत्ता मिळवण्यासाठी आम्ही काहीही करू शकतो आणि काहीही करू शकतो, पण ते आम्ही नियमात बसून करतो आणि नियमाचं उल्लंघन केलं असेल तर कोर्टाचा दरवाजा आहे. आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की केंद्रात यांची सत्ता आहे, इतरत्रही राज्यांमध्ये यांची सत्ता आहे, तर मग यांनाच पुन्हा आपल्या राज्यात का सत्तेवर आणू नये, असा विचार कदाचित पंजाब सोडून इतर राज्यात होऊ शकतो.
ॲब्सोल्युटली, आणि तेच सध्या आपल्याला बघायला मिळतंय, कारण भाजपला जर पाच पैकी चार राज्यांमध्ये कौल मिळत असेल तर ही त्यांच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे आणि दोन हजार एकोणीसचं सूचक सुद्धा ही निवडणूक मानली जाते. त्यामुळे बघायचं आहे काय नेमकं घडतंय. यानंतर आपण पुढच्या राज्यात जाणार आहोत, आपण गोव्यात जाणार आहोत. बघा गोव्यामधलं काय नेमकं चित्र आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. गोव्यात भाजपला सत्ता राखण्यात यश येणार आहे. मगोपाचा पाठिंबा भाजपसाठी महत्त्वाचा ठरेल, म्हणजे जे युपीमध्ये बसपा करेल ते गोव्यात मगोपा करू शकतं, किंग मेकर ठरू शकतात. काँग्रेस नंबर दोनचा पक्ष ठरेल, तर आम आदमी पक्ष जो नव्याने गोव्यात एंट्री घेऊ इच्छितोय त्या पक्षाची हवा सध्या नाहीये, हेच चित्र गोव्याचं आपल्याला बघायला मिळते. पण गोव्यामध्ये मनोहर पर्रीकर गेल्यानंतर एक वेगळं चित्र गो GOA भाजपत बघायला मिळालं होतं. भाजपला आर एस एसचे जे काही एक गट होता तो सुद्धा बाहेर पडला होता, त्याचाही फटका बसला होता आणि म्हणून ही गोव्याची निवडणूक एक अत्यंत प्रतिष्ठेची सुद्धा भाजपसाठी झाली होती आणि एक रोमांचक सुद्धा झाली होती. या निवडणुकीचे एक्झिट पोल काय सांगतायत त्यावर एक नजर टाकूया. बघा एक्झिट पोलचे आकडे काय आहेत. गोव्याचा आपण जर विचार केला तर दोन एक्झिट पोल आहेत, इंडिया टीव्ही आणि सी वोटरचा एक एक्झिट पोल आणि इंडिया टुडे आणि ॲक्सिसचा एक एक्झिट पोल आहे. इंडिया टीव्ही सी वोटरमध्ये भाजपला पंधरा ते एकवीस आणि काँग्रेसला बारा ते अठरा, तरी सुद्धा भाजप हा नंबर एकचा पक्ष आहे. इंडिया टुडे ॲक्सिसमध्ये सुद्धा अठरा ते बावीस जागा पटकावत भाजप नंबर एकचा पक्ष, नऊ ते तेरा जागा काँग्रेस. पण आप पण बघा शून्य ते चार, शून्य ते दोन. आपची एंट्री नवीन आहे पण तरी सुद्धा आपची हवा जी गोव्यात चालेल असं वाटत होतं ते सध्या तसं झालेलं नाहीये. आशिष, गोव्यामध्ये आपण पाहिलं तर गोव्यात वेगवेगळे फॅक्टर होते. जसं मी म्हटलं भाजपाला फटके बसले, त्यानंतर मगोपाचा हा एक फॅक्टर आहे, शिवसेना एक फॅक्टर भाजपसमोर निर्माण झाला होता, आप नवीन एंट्री होती आणि काँग्रेस कमबॅक करण्याच्या प्रयत्नामध्ये होतं. म्हणजे असे पाच जर एकूण फॅक्टर आपण पाहिले, पाच ते सहा फॅक्टर गोव्याच्या या छोट्याशा गोव्याच्या निवडणुकीत बघायला मिळाले. तीस जागा आहेत पण या तीस जागांमध्ये चुरस ही तेवढीच होती.
विनायक, शेवटच्या प्रचाराच्या टप्प्यामध्ये मी चार दिवस गोव्यामध्ये गेलो होतो आणि तेव्हा चित्र असं स्पष्टपणे जाणवत होतं की जर का निवडणुकांमध्ये मनी आणि मसल पॉवर याची जी चर्चा होते ती ती कोणत्या पक्षाकडे आहे, तर ती साहजिकच जो ड्रायव्हिंग किंवा सत्तेत जो पक्ष आहे त्याच्याकडे ती असते. आणि गोव्यामध्ये सध्या सत्तेत भाजप आहे. भाजपला फटका सुरुवातीला बसला तो म्हणजे डॉक्टर सुभाष किंवा प्राध्यापक वेलिंगकर हे भाजपमधून बाजूला पडले आणि त्यांनी स्वतःचा GOA सुरक्षा पक्ष हा स्थापन केला. त्यांनी मगोपला घेऊन शिवसेनेला घेऊन एक आघाडी तयार केली, पण गोव्यामध्ये तिरंगी लढत झाली. एकीकडे सत्ताधारी भाजप, दुसरीकडे काँग्रेस आणि तिसरीकडे मगोप आणि GOA सुरक्षा मंच, शिवसेना आणि चौथीकडं हे तुमचं आप आप आपची हवा ही जशी जशी मतदानाची तारीख जवळ येत गेली किंवा प्रचार हा शिगेला पोहोचत गेला तशी ती उतरली आणि हवा ती नंतर गुलच झाली.
नवीन आम आदमी पार्टी.
आता चित्र एक्झिट पोलमधून काय दिसतंय तर भाजप क्रमांक एकचा पक्ष होईल, क्रमांक दोनचा पक्ष काँग्रेस राहील आणि क्रमांक तीन वरती मगोप राहील आणि नंतर मग एखाद दुसऱ्या जागा ह्या GOA सुरक्षा पक्ष असेल किंवा शिवसेना असेल, आप असेल यांना मिळतील. आता इथं मगोपची भूमिका म्हणजे महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे आणि या आधीसुद्धा मगोपनं एकदा भाजपला पाठिंबा दिला, एकदा काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मोदी फॅक्टर इथं कामात येऊ शकतो. कुठल्याही परिस्थितीत जर का सत्ता टिकवायची असेल तर मगोपची मदत घ्यायची हे जर का पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठरवलं तर त्यांच्यासाठी ते काही अवघड काम नाही आहे आणि मगोपसुद्धा भाजपला सत्तेसाठी मदत करू शकतं. त्यासाठी त्यांना जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत लक्ष्मीकांत पारसेकर यांना बदलावं लागेल आणि दुसरे जे श्रीधर नाईक आहे त्यांना मुख्यमंत्री करावं लागेल.
राईट,
जर का श्रीधर नाईक यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार भाजपनं निवडला तर मगोपची सुद्धा साथ भाजपला सत्ता स्थापनेमध्ये मिळू शकते. हे लेटेस्ट इनपुट सध्या गोव्यामधून आलेले आहे.
ॲब्सोल्युटली. आणि म्हणूनच बघायचं की गोव्यातलं राजकारण हे नेमकं आता शेप कसं करतंय. पण यानंतर एक शेवटचं राज्य आणि ते म्हणजे MANIPUR चं राज्य. MANIPUR सुद्धा अत्यंत महत्त्वाची लढत या MANIPUR मध्ये बघायला मिळाली, कारण एकूण जर आपण पाहिलं काँग्रेसची सत्ता होती, भाजप त्यांना टफ फाईटमध्ये होती आणि इरोम शर्मिला सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेल्या होत्या. त्यांनाही यश मिळणार का हे सुद्धा बघायचंय. बघा MANIPUR चं काय चित्र आहे. MANIPUR सुद्धा भाजपच्या कवेत जाऊ शकतंय आणि MANIPUR मध्ये काँग्रेस सत्ता गमावणार हे आता आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे MANIPUR चे आकडे जे आहेत ते सुद्धा अत्यंत इंटरेस्टिंग आकडे असतील. आपण MANIPUR च्या एक्झिट पोलवर एक नजर टाकूया. बघा MANIPUR चा एक्झिट पोल नेमकं काय म्हणतोय. MANIPUR मध्ये इंडिया टीव्ही आणि सी वोटरच्या सर्वेमध्ये भाजप पंचवीस ते एकतीस जागा म्हणजे नंबर एकचा पक्ष, काँग्रेस सतरा ते तेवीस, काँग्रेसची सत्ता जाऊ शकते असं कळतंय आणि इतरांना नऊ ते पंधरा जागा आहे. भाजपला सोळा ते बावीस जागा, तर काँग्रेस सत्ता राखेल म्हणजे इबोबी जे आताचे मुख्यमंत्री आहेत MANIPUR चे ते सत्ता राखतील असं इंडिया टुडे ॲक्सिस पोल सांगतोय. तीस ते छत्तीस जागा त्यांना मिळतील आणि आठ ते दहा जागा या इतरांना मिळतील असं सध्याचं चित्र आहे. आशिष, MANIPUR चं काय हे चित्र आहे? कारण जसं मी म्हटलं एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस आणि नंतर इरोम शर्मिलांचा फॅक्टर सुद्धा तिकडे महत्वाचा फॅक्टर होता. MANIPUR चं काय चित्र दिसतंय?
विनायक, MANIPUR चं चित्र हे काहीसं अस्पष्ट आहे, कारण असा एक कयास बांधला जातो जेव्हा एक्झिट पोल तयार होतात तेव्हा एक सॉफ्ट कॉर्नर हा भाजपला मिळालेला दिसतोय. म्हणजे कसा, की याआधी जी आपली उत्तर पूर्व म्हणजे ईशान्यकडची राज्य आहेत ती सात राज्य आहेत, त्यातली तीन राज्य आसाम, अरुणाचल प्रदेश आणि नागालँड ही भाजपनं आपल्या कवेत घेतली आणि आता MANIPUR भाजप आपल्या कवेत चौथं राज्य घेईल असा एक समज हा त्या सात राज्यांमध्ये झालेला होता. त्याचा एक सॉफ्ट कॉर्नर एक्झिट पोल तयार करताना हा मिळालेला दिसतोय. आणि जर का असे इनपुट्स जे येत आहेत त्यानुसार जर का भाजपनं हे चौथं राज्यही MANIPUR आपल्या कवेत घेतलं तर सात राज्यांच्या दृष्टिकोनातून जी ईशान्यकडची सात राज्य आहेत भाजपचा एक मोठा विजय आहे, कारण काँग्रेसची मक्तेदारी ही ईशान्यकडच्या राज्यांमधून हळूहळू संपते आहे आणि तिथं कमळ फुलतंय.
एक्झॅक्टली,
कमळ फुलतंय म्हणजे हिंदूवादी पक्ष हा तिथं अधिक जोमानं वाढतोय आणि त्या राज्यांमध्ये जर का असं होत असेल तर ती भाजपसाठी नक्कीच पक्ष संघटना देशभर वाढवण्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची बाब आहे. पण पुन्हा एकदा MANIPURचं चित्र हे अस्पष्ट जरी असलं तरी ते भाजपच्या कवेत येऊ शकतं असे इनपुट्स मिळत आहेत. त्यामुळं या पाच राज्यांमध्ये चार एक किंवा तीन दोन अशी काहीशी बाजी भाजप मारू शकतं असं म्हणावं लागेल.
बरोबर आहे. सध्या तरी आपल्याला याच आकड्यांबद्दल आणि याच आकड्यांनुसार बोलावं लागतंय, कारण पाच राज्यांचा हा कौल आहे आणि या पाच राज्यांमध्ये चार एक असं सध्याचं या सगळ्या एक्झिट पोल्समुळे आलेलं हे चित्र आहे. अकरा तारखेला आपल्याला कळणार आहे खरे आकडे काय आहेत आणि नेमकं जनतेने कोणाच्या पारड्यात हा कौल दिलेला आहे.